नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. तुम्हा सर्वांचं आपल्या सुधा स्वामी भक्ती या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी, पौष महिना हा सुरू झालेला आहे आणि पौष महिन्यात म्हणजे मराठी वर्षाचा हा पौष महिना सुरू आहे. तर मंगळवारी सहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी संकष्ट चतुर्थी आलेली आहे. पौष महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या वद्य चतुर्थीला उपवास करून गणेशाची आराधना करण्याची परंपरा आदिकालापासूनच सुरू आहे. गणेश व्रतांमध्ये संकष्ट चतुर्थीचे व्रत सर्वोच्च सर्वश्रेष्ठ असे मानले जाते. हे व्रत आचरल्यामुळे गणपती बाप्पा आपल्याला लवकरात लवकर शुभ फळ देतात अशी मान्यता आहे. गणपती उपासनेमध्ये चतुर्थी तिथीला सर्वाधिक महत्त्व आहे. दोन हजार सव्वीस मधील पहिल्याच संकष्टी चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. संकष्ट चतुर्थी ही अंगारक योग येणे अतिशय शुभ मानले जाते. गणपती बुद्धीची देवता आहे. गणपती ही वैश्विक देवता आहे. आबालवृद्धांचे आराध्य, सर्वांना आपलेसे वाटणारे हे दैवत पराक्रमी असले तरी कोपिष्ट नाही, तेजस्वी असले तरी तापहीन असे हे दैवत. यामुळे दैवत्व असलेला गणपती जवळचा आणि आपल्यातलाच वाटतो. गणपतीची शाश्वत कृपा लाभावी यासाठी गणेश भक्त, गणेश उपासक अनेक व्रते करतात. त्यापैकी संकष्ट चतुर्थीचे सर्वात महत्त्वाचे मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणालाही करता येते. अंगारकी संकष्टी चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. त्यामुळे अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक असतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणाऱ्या चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी या नावाने प्रसिद्ध होईल, अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. मंगळवारी आलेली आहे अंगारकी संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये चतुर्थी येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. जेव्हा चतुर्थी तिथी ही मंगळवारी येते तेव्हा अंगारक योग हा तयार होतो आणि या चतुर्थीला अंगारकी संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. अंगारकी संकष्ट चतुर्थी भगवान गणेशाला समर्पित असलेला दिवस असल्यामुळे या दिवशी व्रत केले तर आपल्या जीवनातील सर्व अडथळे, विघ्न, समस्या दूर होतात. मंगळवारी येणारी चतुर्थी ही अधिकच शुभ आहे, त्यामुळे तिचे धार्मिक महत्त्व हे खूप जास्त असते. संकष्टी या शब्दाचा अर्थ संकटातून मुक्त असा होतो. या व्रतामुळे जीवनातील समस्या कमी होतात आणि प्रत्येक संकटातून मुक्ती मिळत असते. या अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी वीजप्रिया या बाप्पांच्या स्वरूपाची पूजा आहे ती केली जाते. या दिवशी गणपती बाप्पा भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी स्वतः पृथ्वीवर येतात. त्यामुळे वातावरणामध्ये गणेश तत्व हे नेहमीच्या तुलनेमध्ये हजार पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते.
त्यामुळे बाप्पांना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी व्रतासोबतच श्री गणेशाच्या पूजेसोबत काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत. मंगळवार अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी एक लावा एक दिवा. मुलांचे सर्व दोष, संकट, विघ्न, अडचणी नष्ट होऊन अभ्यासात प्रगती, मुलांची प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे, अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक करून भगवान श्री गणेशांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी जय श्री गणेश असे कमेंटमध्ये नक्की लिहा. तर हा उपाय आपल्याला मंगळवारी करायचा आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा उपाय तुमच्या वेळेनुसार करायचा आहे. जर सकाळच्या वेळेमध्ये हा उपाय तुम्ही करणार असाल तर सकाळी साडेनऊच्या अगोदरच हा दिवा आपल्याला लावायचा आहे आपल्या मुलांसाठी. आणि जर संध्याकाळी हा दिवा तुम्ही लावणार असाल तर संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री साडेनऊ वाजेपर्यंत हा दिवा लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. सकाळी आणि संध्याकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणून आपण सकाळी देवघरामध्ये दिवा लावतो, संध्याकाळी सुद्धा लावत असतो. आणि म्हणून या वेळेमध्ये हा उपाय जर केला तर या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होतं. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा दिवा अंगारकी संकष्ट चतुर्थीला लावायचा आहे. तुमची मुलं कितीही लहानातील लहान किंवा मोठ्यातील मोठी असेल तर सर्वांसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. मुलं आणि मुली या दोघांसाठी हा उपाय करता येणार आहे. गणपती बाप्पांना बुद्धी, समृद्धी आणि यशाचं प्रतीक मानले जाते. तो विघ्नहर्ता म्हणून पूजला जातो, म्हणून कोणत्याही नवीन कार्याची सुरुवात करण्यापूर्वी त्यांची पूजा केली जाते. गणेश हा शिव आणि माता पार्वतीचा पुत्र असून तो चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती मानला जातो. या दिवशी आपण काही उपाय जर केले तर या उपायामुळे गणपती बाप्पा आपल्या जीवनातील अडथळे दूर करतात आणि गणपती बाप्पांना संकट, अडथळे दूर करणारे देवता सोबतच बुद्धी आणि ज्ञानाचे देवता देखील मानले जाते. सर्व देवतांमध्ये ते अतिशय हुशार देवता आहेत, म्हणून आपल्या मुलांना देखील अशीच बुद्धी प्राप्त व्हावी आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. प्रत्येक आई-वडिलांनी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्याची काळजी असते. आपल्या मुलांनी खूप शिकावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, ते कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये यासाठी आई-वडील भरपूर प्रयत्न करत असतात. परंतु या प्रयत्नांसोबतच जर आपण काही विशेष स्थितीवरती, तिथींवरती आपण उपाय केले तर त्या प्रयत्नांना नशिबाची साथ मिळत असते आणि आपल्या मुलांची प्रगती होते.
संकष्टी चतुर्थीचं व्रत हे खास मुलांसाठी केलं जातं. या दिवशी आईने व्रत केलं तर त्याचं फळ हे त्या तिच्या मुलाबाळांना प्राप्त होत असते. तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल, सतत किरकिर करत असेल, चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, कोणाचंही ऐकत नसेल किंवा मुलं सतत आजारी पडत असतील, मुलांना सारखी नजरबाधा होते, तर हा दिवा तुम्ही नक्की लावायचा आहे. हा दिवा जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी लावला तर त्यांच्या आयुष्यामध्ये या दिव्यासारखाच लख्ख असा प्रकाश येईल. तसेच तुमची मोठी मुलं आहेत, शिक्षण घेत आहेत, त्यांचं देखील शिक्षणामध्ये मन लागत नाही, तर त्यांनी देखील अभ्यास करावासा वाटत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलं जो काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नसेल, सतत मुलं विसरत असतील तरी देखील हा दिवा तुम्ही आवर्जून लावा. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. जेव्हा आपण दिवा लावतो तेव्हा ती जागा प्रकाशित होते, त्या ठिकाणी उजेड येतो आणि हा दिवा जर आपण मुलांसाठी लावला तर त्यांच्या आयुष्यामध्ये सुद्धा लखलख प्रकाश येतो. त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या अडचणी आहेत त्या दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या अंगारकी संकष्टी चतुर्थीला सकाळी लवकर उठायचे आहे. आंघोळीच्या पाण्यात प्रत्येकाने थोडं थोडं पंचामृत टाकायचे आहे आणि या पाण्याने स्नान करायचे आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला गणपती अथर्व शीर्षाचे पठण करायचे आहे. हे अभिषेक केलेले पाणी आहे हे मुलांना तुम्हाला तीर्थ म्हणून द्यायचे आहे, त्यांना ते पाजायचे आहे. यामुळे मुलांची बुद्धी जी आहे ती तल्लख होते आणि मूल जो काही अभ्यास करतात तर ते त्यांच्या लक्षात राहतं. मुलं पटकन गोष्टी ज्या आहेत तर त्या विसरत नाही. यानंतर गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाची फुलं, गूळ, खोबऱ्याचा नैवेद्य, एखादे लाल रंगाचे फूल, गुलाब किंवा जास्वंदाचं फूल अर्पण करायचं आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचे आहे. यानंतर लगेच तुम्ही हा उपाय केला तरी चालेल किंवा संध्याकाळी केला तरी देखील चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे. पणती कुठलीही तुटलेली फुटलेली नसावी, चांगली स्थितीमध्ये एक मातीची पणती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचे आहे. त्या मोहरीच्या तेल तुमच्याकडे नसेल तर जे तेल तुम्ही देवघरामध्ये दिवा लावत आहात ते तेल तुम्ही ह्या ठिकाणी लावायचं आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे. पिवळी मोहरी घालून झाल्याच्या नंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला हळद कुंकू आणि थोडेसे तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकावरती हा दिवा ठेवायचा आहे. यानंतर हा दिवा आपण आपल्या देवघरामध्ये गणपती बाप्पांसमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला पाच अखंड काळे मिरे ते टाकायचे आहेत आणि पाच भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर साधा कापूर टाकायचा आहे आणि जी काही तुम्ही वात लावणार आहात ती वात तुम्हाला हळद कुंकू लावून पिवळी करून घ्यायची आहे. त्यानंतर दुहेरी कापसाची वात त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्याला हळद कुंकू, अक्षता, एखादे फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला अकरा वेळेस गणपती अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर अकरा वेळा गणपती अथर्व शीर्ष पठण करणं शक्य नसेल तर एकदा केले तरीही चालेल. नंतर ओम गण गणपते नमः या मंत्राचा सोळा वेळा जप करायचा आहे. दोन्ही हात जोडून मुलांची प्रगती होण्यासाठी मनोभावे गणपती बाप्पाला प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थी ला लावल्यानंतर तुम्हाला सलग एकवीस दिवस हा दिवा मुलांसाठी लावायचा आहे. सलग एकवीस दिवस ज्या वेळेस तुम्ही लावलेला आहे, सकाळी किंवा संध्याकाळी ज्या वेळेस लावला त्याच वेळेस तुम्हाला सलग हा दिवा लावायचा आहे. एकवीस दिवस तुम्हाला जे दिव्यामध्ये काळे मिरे जे आहे ते आपल्याला सलग एकवीस दिवस प्रत्येक दिवशी नवीन घालायचे आहेत. जे आपण अगोदर घातलेले आहे, अगोदरच्या दिवशी टाकलेले आहेत काळे मिरे, ते काढायचे आहेत, ते दुसऱ्या दिवशी आपल्याला बदलायचे आहेत. आणि काढलेले काळे मिरे जे आहे ते एका डब्बीमध्ये आपल्याला काळे मिरे ते स्टोअर करून ठेवायचे आहेत आणि त्याच्यामध्ये नवीन आपल्याला काळे मिरे घालायचे आहेत. वाती ज्या आहेत तर त्यासुद्धा बदलायच्या आहेत. तसेच कापूर वड्या ज्या असणार आहेत त्या तर जळून जातील किंवा त्या वितळतील किंवा तशाच राहिल्या तर तशाच ठेवायच्या आहेत. त्या बदलण्याची गरज नाही. फक्त दिव्याची वात आणि जे काळे मिरे आहे ते तुम्हाला दररोज बदलायचे आहे. नवीन काळे मिरे आणि नवीन दोन वाती ज्या आहेत म्हणजे दुहेरी वात जी आहे तर ती लावून तुम्हाला हा दिवा आपल्या मुलांसाठी आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. आपण जी सेवा मी तुम्हाला सांगितली ती सेवा सुद्धा तुम्हाला करायची आहे सलग एकवीस दिवस. हा उपाय करून झाल्यानंतर बावीसाव्या दिवशी तुम्ही जे काही काळे मिरे साचवून ठेवलेले आहे, ज्या वाती असणार आहेत त्या वाती तुम्हाला एका भांड्यांमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि एखादा कापूर त्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला ते काळे मिरी आणि त्या कापसाच्या वात्या ह्या जाळून घ्यायच्या आहेत आणि त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. फक्त एवढा एक उपाय तुम्ही या अंगारकी चतुर्थीपासून आपल्या मुलांसाठी सलग एकवीस दिवस करून पहा. शंभर टक्के याच फळ याचं फळ जे आहे ते प्रत्येक तुम्हाला प्राप्त होईल. मुलांमध्ये तुम्हाला खूप चांगले बदल जे आहेत ते जाणवतील.
आता तुम्ही हा उपाय सुरू केला, दोन दिवस पूर्ण झाले, तिसऱ्या दिवशी जर स्त्रियांना मासिक धर्म आला किंवा तुम्हाला बाहेरगावी जाण्याची वेळ आली तर अशा वेळी तो उपाय तुम्हाला करता येणार नाही. तुमच्या घरी सुतक विटा लागले असेल तर तुम्ही हा उपाय करू शकत नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या स्वतःच्या घरामध्ये करायचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही अडचणी आली तीन किंवा चार दिवस तर ते दिवस सोडून द्या आणि पुन्हा हा उपाय जो आहे तो पुन्हा नव्याने कंटिन्यू करायचा आहे. दोन दिवस पूर्ण झाले, मग तिसरा दिवस पकडून तुम्हाला एकवीस दिवस ही सेवा करायची आहे. खूप म्हणजे खूप प्रभावी अशी ही सेवा, ज्या पण घरामध्ये मुलांसाठी ही एक सेवा केली जाते त्या घरातील मुलांची भरभरून प्रगती ही नक्कीच होते. तुमच्या घरामध्ये दोन मुलं असेल तर मग तुम्हाला दोन मुलांसाठी तुम्हाला दोन दिवे लावायचे आहे. म्हणजे एक मुलगा असेल तर एक मुलासाठी एक दिवा लावायचा आहे. एक मुलगा आणि एक मुलगी आहे तर सुद्धा तुम्हाला दोन दिवे लावायचे आहेत. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल तरी घरी आई किंवा वडील सुद्धा आपल्या मुलांसाठी हा उपाय करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला हा एक दिवा या अंगारकी संकष्टी चतुर्थीला प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांसाठी लावायचा आहे. तर हा अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी करावयाचा उपायाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओला आव-, आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून मला प्रोत्साहित नक्की करा. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल. त्याचबरोबर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय महाकाली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या सोबत. तोपर्यंत सर्व स्वस्थ रहा, मस्त रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह रहा.